नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव सुयश संभाजी गिरमे. आज 15 ऑगस्ट, आपला 78वा स्वातंत्र्य दिन. आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. आपण हव्या त्या ठिकाणी राहू शकतो, आपल्या आवडीचे शिक्षण घेऊ शकतो, आपल्या आवडीचा व्यवसाय करू शकतो. म्हणजेच आपण स्वातंत्र्य उपभोगत आहोत. आज मी आपल्यासमोर अन्नदात्याची व्यथा विषय मांडणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती असेच आहे. स्वतंत्र भारतात शेतकरी आनंदाने शेती करत आहेत, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचे पिकाचा योग्य मोबदला मिळतोय का? तर या प्रश्नाचे उत्तर नाही असेच आहे. शेतकऱ्यांच्या हातात कष्ट करणे एवढी एकच गोष्ट राहिलेली आहे. शेतकऱ्यांना डोलणाऱ्या पिकाकडे पाहून मनात विचार येतात की आपले पीक चांगले येईल, कर्ज फिटेल, लेकरं शिकतील, चार पैसे पदरात पडतील. पण काय होते, शेतकऱ्याचे स्वप्न निसर्ग राजा क्षणात तोडतो. धो धो पाऊस पडतो, क्षणार्धात होत्याचे नव्हते होते. कधी कधी पाऊसच पडत नाही, म्हणून सर्व पिके जळून जातात. जर कधी निसर्गाने चांगली साथ दिली आणि पीक चांगले आले तर पीक चांगले आले आणि शासनाकडून शेतकऱ्यांना कमी भावात भाव योग्य मिळत नाही, पण कमी भावात शेतकऱ्यांना पीक विकावे लागते. मग तर नफा तर लांबचीच गोष्ट असेच आहे. खरंच आपण आपल्या स्वातंत्र्य दिनी अशी शपथ घेऊया की आपण शेतीला व शेतकऱ्याला दुय्यम मानणार नाही व आपण शेतकऱ्याला व त्याच्या कष्टाच्या पिकाला सन्मान करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.